देशी वाणांचं जतन करण्यासाठी शेतकऱ्यांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन विभागीय कृषी अधिकारी बसवराज मास्तोळे यांनी केलं. ते लक्ष्मीवाडी, तालुका हातकणंगले येथे आयोजित कार्यक्रमात बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की नैसर्गिक व सेंद्रिय शेतीमध्ये देशी गायीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. देशी खिलार गायीबरोबर दूध उत्पादन वाढवण्यासाठी गीर गायीचं पालन व संगोपन केलं पाहिजे. कृषी विज्ञान केंद्र कमेरी मठ यांच्या मार्गदर्शनाखाली लक्ष्मीवाडी गावामध्ये देशी गायीचं शास्त्रशुद्ध पद्धतीनं संगोपन करण्यासाठी व नैसर्गिक सेंद्रिय शेती करण्यासाठी जिल्हास्तरावरून प्रयत्न प्रयत्न केले जातील असंही ते म्हणाले. तसेच लक्ष्मीवाडी गावामध्ये नैसर्गिक पद्धतीनं पिकवली जाणारी देशी भुईमुग पिकाचं उत्पादन अधिक वाढवण्यासाठी व देशी भुईमुग वाणांचं जतन करणे यासाठी शेतकरी यांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. भारतरत्न डॉक्टर एस एम स्वामीनाथन यांच्या जन्मशताब्दीनिमित्त शाश्वत शेती करण्यासाठी आत्मा अंतर्गत नैसर्गिक व सेंद्रिय शेती गटानं पुढाकार घेऊन तालुका पातळीवर प्रधानमंत्री प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत कंपनी स्थापन करून शेतीतून उत्पादित झालेल्या कच्च्या मालावर प्रति प्रक्रिया केल्यानंतर तालुका ब्रँड निर्मिती करून राज्यांतर्गत व राज्याबाहेर बाजारपेठा व मॉलमध्ये कंपनीमार्फत विक्री करावी. त्यामुळे शेतकरी यांना शाश्वत नफ्याची हमी मिळेल व शेतकरी यांचे आर्थिक स्तर उंचवण्यासाठी मदत होईल असंही ते म्हणाले. महाराष्ट्र शासन कृषी विभाग व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा म्हणजेच आत्मा मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमान अभियान अंतर्गत भारतीय हरित क्रांतीचे जनक डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या जन्मशताब्दीनिमित्त शाश्वत शेती दिन व डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत गाव पातळीवरील शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम लोकनियुक्त सरपंच सौ शुभांगी मोहन ढोल यांच्या अध्यक्षतेखाली विक्र विठ्ठल रुक्मिणी मंदिर, लक्ष्मीवाडी, तालुका हातकणंगले येथे संपन्न झाला. शाश्वत दिनाची सुरुवात लक्ष्मीवाडी गावातील कृषीधन असणाऱ्या शेती देशी खिलारी गाईचं पूजन करून सुरुवात करण्यात आली. मंडल कृषी अधिकारी रमेश परीट यांनी सर्वांचं स्वागत केलं. कार्यक्रमास कृषी अधीक्षक जालेंद्र पगा पांगरे, राजेंद्र माने, प्राध्यापक डॉक्टर निनाद वाघ, तालुका कृषी अधिकारी स्वप्नील माने, नंदकुमार मिसाळ, रमेश परीट, बी एम गोडगे, महादेव जाधव, वासिम मुल्ला, उपसरपंच अक्काताई खोत, वैजयंता कोळी यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.